ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की काल्याच्या प्रसादाचा महिमा फार मोठा आहे आणि काल्यातल्या प्रसादाचा काही भाग आपल्याला मिळावा म्हणून सगळ्या देवांनी माशाचं रूप घेऊन यमुनेमध्ये विहार करायला लागले, जिथं कृष्णाचे संगडी सगळे हात धुवायला येणार होते. पण ऐन वेळेला कृष्णाने सगळ्यांना हात घोंगड्यालाच पुसायला लावले, त्यामुळे देव हिरमुसले आणि परत गेले. असा हा काल्याचा प्रसाद देवांना सुद्धा अप्राप्य आहे. हा इतका मधुर का बरं झाला असेल? कारण सगळ्यांनी घरातून आणलेले अन्नपदार्थ एके ठिकाणी ओतले आणि कृष्णाने आपला हात घालून ते सगळं कालवलं, एकरूप केलं. अवघा रंग एकची झाला म्हणतात तशापैकी सगळं अन्न एकरूप केलं. त्यामुळं कृष्णाच्या हस्तस्पर्शामुळं तो काला अत्यंत मधुर झालेला होता. शुकमुनी म्हणतात, राजन, आघासूर वधाचा पराक्रम आजच केल्यासारखं का वाटत होतं? याचं उत्तर मी तुला दिलं. काही महात्मे याला ब्रह्ममोह निवारण लीला म्हणतात. श्रीधर स्वामींनी हिला सर्वोदय लीला म्हणलं आहे, कारण श्रीकृष्णाने जसा आनंद यशोदामय्याला दिला तसाच किंवा तोच आनंद सर्व गोपींना, सर्व गोपबालकांना, गायींना, वासरांनाही दिलेला आहे. सर्वांच्या मनात आनंदाचा उदय झाला म्हणून ही सर्वोदय लीला असं म्हणतात. आता भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी 6व्या वर्षात पदार्पण केलं. आता त्यांना गायींना चारण्याची अनुमती मिळालेली होती. गाई चारता चारता ते वृंदावनाला पावन करत होते. श्रीकृष्ण आणि बलराम त्यांचे सर्व सवंगडी खेळत असताना दोन गट होते. एका गटाचा नायक कृष्ण होता तर दुसऱ्या गटाचा नायक बलराम होता. अशा प्रकारे दोन्ही गटात खेळ खेळले जात आणि हे सगळे खेळ खेळताना दोन्ही गटांना अतिशय आनंद मिळत असे. एकदा श्रीदामा, सुबल आणि स्तोक कृष्ण कृष्णाला म्हणायला लागले, कृष्णा, इथं जवळच ताडवन नावाची एक चांगली जागा आहे. तिथं मोठे मोठे ताड वृक्ष आहेत, त्यांची फळं तर इतकी रसाळ आहेत, पण तिथे एक आसूर राहतो, तो आम्हाला तिथे येऊनच देत नाही. आम्हाला जरी फळं खायची इच्छा असली तरी तिथं जाता येत नाही. तुला जर योग्य वाटलं आणि मनाला पटलं तर आपण तिथं जाऊया, म्हणजे आपल्याला ती फळं खायला मिळतील.
कृष्णाने सर्वांची मनोकामना पूर्ण करण्याकरता सर्व गोपाळांना घेऊन कृष्ण ताडवनात गेला. सर्वजण आनंदानं मधुर फळ खायला लागले आणि सर्वांची चाहूल धेनुकासुराला लागली. धेनुकासूर अत्यंत त्वेषानं गर्जना करत बलरामांच्यावर धावून आला. बलरामांच्या छातीवर त्यांनी लाथा मारल्या, पण बलरामांनी त्यांचं पाय पकडून गरागरा फिरवलं आणि फेकलं. तेव्हा अनेक झाडांना आपटून धेनुकासूर जोरात खाली पडून गतप्राण झाला. ते पाहून धेनुकासुराचे मित्रसुद्धा अंगावर धावून आले कृष्णाच्या आणि बलरामांच्या. पण कृष्णाने आणि बलरामाने इतर सर्व त्यांच्या साथीदारांना मारलं. अशा रीतीने ताडवन सर्वांच्यासाठी खुलं झालं. आपल्याजवळ भरपूर असून सुद्धा दुसऱ्याला देत नाही तो धेनुकासूर म्हणजे गाढव होय. अतिसंग्रह करणारा गाढवच. बरं, धेनुकासूर ताडवनाचा मालक होता का हो? मुळीच नाही. पण अनेक वर्षापासून तो त्या वनात राहून त्याचा उपभोग घेत होता. आत्तासुद्धा काही लोक सार्वजनिक संस्थांच्यावर, जागांच्यावर आपला कब्जा करून बळजबरीनं उपभोग त्यांचा घेतच असतात. केवळ आपण आणि आपलं कुटुंब ह्यांच्याकरताच ते त्या जागा, ती ठिकाणं वापरत असतात. अशा तऱ्हेनं समाजाचं धन, समाजाची जागा, समाजाची संपत्ती बळजबरीनं उपभोगणारे पुढील जन्मी गाढव बनतात. धेनुकासूर हा प्रल्हादाच्या वंशातला असल्यामुळं कृष्णानं त्याला मारलं नाही, बलरामानं मारलं. कारण भगवंतांनी प्रल्हादाला वचन दिलं होतं की तुझ्या वंशातील कोणालाही मी मारणार नाही. श्री वल्लभाचार्य म्हणतात, धेनुकासूर म्हणजे देहाध्यास आहे. साधनेमध्ये देहाध्यास अत्यंत बाधक आहे, म्हणून भगवंतांनी त्याला मारलं. कृष्णाच्या कानावर आलं होतं की यमुनेच्या डोहातलं सगळं पाणी अत्यंत विषारी झालेलं असल्यामुळं कुणालाही यमुना जलाचा उपयोग होत नाही. सार्वजनिक जलस्रोत दूषित करणाऱ्यांना शिक्षा दिलीच पाहिजे, दूषित करणाऱ्यांना तिथनं हाकलून दिलंच पाहिजे, असं कृष्णाने ठरवलं. रात्री भोजन झाल्यावर कृष्णाने यशोदामाईला सांगितलं की आज दादाने मोठा पराक्रम केला. सगळ्यांनी विचारलं काय झालं, तर आज दादाने गाढवाला मारलंय असं सांगितल्यावर सगळी हसायला लागली. ते ऐकून बलराम दादाला अत्यंत राग आला. तेव्हा कृष्ण म्हणाला, दादा खरंच तू धेनुकासूर नावाच्या गाढवाला मारलंच आहेस ना, मग चिडतोच कशाला?
पण बलराम दादा मात्र चिडून कृष्णाला खूप बोलायला लागले. तेव्हा कृष्ण म्हणाला, दादा असं कर, माझी चूक झाली म्हणून मी उद्या सर्व तुझी कामं करीन. उद्या तू विश्रांती घे घरात, मी सगळ्या तुझ्या गायींना चारून आणेन. कृष्णानं यशोदामय्याला सुद्धा सांगितलं, उद्या माझी एकट्याची शिदोरी बनवून दे, दादा उद्या विश्रांती घेणार आहे, त्याला घराच्या बाहेर तू पाठवू नकोस आणि काही कामही सांगू नकोस. बलराम दादा कृष्णाने चूक कबूल केल्यामुळं खुश झाला आणि एक दिवस विश्रांती घ्यायचं त्यांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी सर्व गोपाळांच्या सह कृष्ण गायी घेऊन यमुना किनारी गेला. ज्येष्ठ महिन्याच्या उन्हानं त्रस्त होऊन गोपाळ, गायी आणि वासरं यांनी यमुनेचं जल प्राशन केलं. परंतु ते अत्यंत विषारी असल्यामुळं सर्वजण मृत होऊन खाली पडले. तेव्हा कृष्ण धावला. कृष्णाने आपली अमृतमय दृष्टी मरून पडलेल्या सर्व बालगोपाळ, गायी आणि वासरांच्यावर फिरवली आणि सगळेजण उठून जिवंत झाले. हे यमुनेचं पाणी इतकं विषारी कशामुळे झालं असं कृष्णाने विचारल्यावर गोपाळ सांगतात, इथं कालिया नाग राहतोय. कालियाचं विष अत्यंत जहाल आहे, त्यामुळं हे सगळं पाणीही विषारी झालं आणि या विषाच्या उष्णतेनं यमुनेच्या डोहातील या पाण्याला उकळी फुटती. आध्यात्मिक दृष्टीने बघितलं तर कालिया नाग हा इंद्रिय रूप आहे, त्याला खूप फण्या होत्या. त्याचप्रमाणे आमच्या इंद्रियांच्याही अनेक प्रवृत्ती असतात, ते आमचं अंतःकरण विषारी करून टाकतात. म्हणून कृष्णाने यमुनेचं जल विषारी करणाऱ्या कालिया नागाला मारण्यासाठी यमुना डोहात उडी मारली. कृष्णाने डोहात उडी मारण्याकरता तो बाजूच्या कदंब वृक्षावर चढला, कमरेला शेला बांधला आणि हाताचा चड्डू मारून जोरात खाली उडी मारली. जितक्या उंचावरनं उडी माराल तितके तुम्ही खोल जाता. आणि कालिया तर डोहाच्या तळाशी बसलेला होता, म्हणून कृष्ण खोलपर्यंत जाऊन कालियापर्यंत पोचला. अचानक आलेल्या कृष्णाला तिथं बघून कालिया चवताळला आणि त्यांनी कृष्णाला अनेक वेळा दंश केला. परंतु दंश करताच विषाचं अमृत बनत असे. मग कालियाने कृष्णाभोवती अनेक वेढे घातले आणि तो वर आला. कालियाच्या वेढ्यामध्ये अडकलेल्या कृष्णाला पाहून सगळ्या गोपाळांनी भयभीत होऊन खूप आक्रोश करायला सुरुवात केली. त्याचवेळी गोकुळात सुद्धा अनेक अपशकून व्हायला लागले. यावरनं बहुतेक कृष्णावर काहीतरी संकट आलेलं असणार, म्हणून नंद बाबा, यशोदा, बलराम दादा, रोहिणी आणि अनेक गोपाळ धावत धावत यमुना किनारी आले आणि कृष्णाची अवस्था बघून अत्यंत आक्रोश करायला लागले. नंदबाबा, यशोदामय्या, गोपी, गोपाळ यमुनेच्या डोहामध्ये उडी मारायच्या तयारीत धावले. तेव्हा बलरामांनी सगळ्यांना थांबवलं, कारण बलराम दादा कृष्णाचा प्रभाव जाणून होते. बलराम दादा म्हणाले, चिंता करायची काहीच गरज नाही, त्या पाण्यात विष असू दे किंवा आणि काही असू दे, त्यामुळं कृष्णाचं काहीही बिघडणार नाही, त्याला कशाचाही स्पर्शही होऊ शकणार नाही. पण जेव्हा कृष्णाने बघितलं की बलरामदादाच्या खेरीज सर्व व्रजवासी चिंतेनं व्याकुळ झालेले आहेत, तेव्हा आपल्यासाठी दुःखी झालेल्या या गोकुळवासींचं रक्षण करणारा आपल्या वाचून दुसरा कुणीही नाही हे जाणून श्रीकृष्णाने आपलं शरीर फुगवायला सुरुवात केली. प्रचंड वेदना होऊन कालियाचं अंग फाटू लागलं, त्वचा फाटायला लागली आणि झटकन त्यांनी कृष्णाला सोडलं. आता कृष्ण त्याच्या विळख्यातनं सुटला आणि पोहत पोहत फेऱ्या काढायला लागला. कालिया त्याचा पाठलाग करत तोही गोल गोल फिरायला लागला. एका वेळेला तर कृष्णाचे हात कालियाच्या शेपटीपासनं काही अंतरावर होते आणि कालियाचं मुख मात्र कृष्णाच्या पायाजवळ होतं. असे गोल गोल फेरे चालू असताना झपकन कृष्णाने कालियाची शेपूट पकडली आणि दुसऱ्या हाताने फणा धरून कृष्ण कालियाच्या मस्तकावर आरूढ झाला. फण्यावर कृष्ण उभा राहून खाली न झुकलेल्या फण्याच्यावर पायाने आघात करायला लागला. त्यामुळं कालियाच्या नाकातोंडातनं विष आणि रक्त वाहायला लागलं. कालियाचे फणे खाली झुकले. कालियाच्या वर असलेल्या फण्यावर पुन्हा कृष्णाने जोरजोराने पायाचे प्रहार करायला सुरुवात केली. हे पाहून गोपाळांना कृष्ण कालियाच्या मस्तकावर नाचच करत आहे असं वाटलं आणि त्या आनंदाने त्याला प्रोत्साहन द्यायला लागले. तेव्हा गोपाळांना आनंद देण्याकरता कृष्णाने बासरी काढली. एका हातात त्यांनी बासरी धरून दुसऱ्या हातात कालियाचं शेपूट धरलं आणि बासरी वाजवायला सुरुवात केली. त्यावेळेला सगळीकडं आनंदी आनंद झाला.
पण कृष्णाच्या लत्ता प्रहारानं नाकातोंडातनं विष आणि रक्त वाहून कालिया मरणोन्मुख झाला. त्याची प्राणज्योत जाणार असंच कालियाच्या पत्न्यांना वाटलं आणि सर्व नागपत्न्या हात जोडून भगवंतांना शरण आल्या. सर्व नाग स्त्रिया म्हणाल्या, हे भगवंता, आम्ही कालियाच्या पत्नी आहोत. पती आमचा प्राण आहे. आपण आमच्या प्राणांचं हरण करू नये. नागपत्नी म्हणतात, भगवंता, आपण आमच्या दुष्ट पतीवर हा जो क्रोध व्यक्त केलाय ही मोठी कृपाच आहे. दोषाला पात्र होऊन का होईना त्याला तुमच्या चरणांचा स्पर्श झाला ही त्याची पूर्वपुण्याईच आहे. वास्तविक पाहता कृष्णाने कालियाला दंड दिलेलाच नाही. कालियावर आपण मोठा अनुग्रह केलाय, कारण ज्यांच्या चरणांचा रजस्पर्श प्राप्त करण्यासाठी मोठमोठ्या देवता ऋषीमुनी वाट पाहत असतात तेच भगवान कृष्ण तः कृपा करण्याच्या हेतूनच कालियाच्या मस्तकावर नृत्य करीत आहेत. मग तो कालिया पापी कसा राहील? त्याची तर सर्व पाप धुवूनच निघाली. नागपत्न्यांनी कालियाला जीवदान देण्याकरता भगवंतांच्याकडे याचना केली. तेव्हा श्रीकृष्ण भगवान म्हणतात, ठीक आहे, मी याला मारणार नाही. आणि ते कालियाला म्हणाले, आता तू इथं राहू नकोस, तू दुसरीकडं निघून जा. तेव्हा कालिया भगवंतांना म्हणतो, भगवंता, आपण मला वाईट म्हणत आहात, पण मी तरी काय करणार? दुष्टांचा स्वभाव लवकर बदलत नाही. माझा दुष्ट स्वभाव आहे, पण बघा, मला दुष्ट तुम्हीच बनवलेलं आहे, मी काय करणार? काही असू दे, आपण मला शिक्षाही केली आणि माझ्यावर कृपाही केलेली आहे. तेव्हा श्रीकृष्ण भगवान म्हणतात, ठीक आहे, पण तू आता इथं राहायचं नाहीस, आता तू समुद्रात निघून जा. तेव्हा कालिया म्हणतो, तिथं जर गरुड आला तर मी काय करू? तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणतात, तुझ्या मस्तकावर माझा चरण स्पर्श झालेला आहे, तिथं चरणचिन्ह उमटलेली आहेत, ते पाहून गरुड तुला कधीही काहीही करणार नाही. तेव्हा हे कालिया, आपल्या सर्व आप्तेष्टांना घेऊन समुद्रात तू निघून जा. अशा प्रकारे भगवंतांनी कालिया नागाला जिंकलं आणि दुष्ट कालिया नागाचा उद्धारही केला. भगवंतांनी कालिया नागाला मारलेलं नाही आहे, कालिया नागाला त्यांनी स्थलांतर करायला भाग पाडलं आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.